अजून द्यायची का पोळी सावी? हो आहे, देऊ का पोळी? कृष्ण दादा हाय. कृष्ण दादा, केस सोड, केस सोड, केस सोड, केस सोड. थांब, आले, थांब, येते. पोळी देऊ? गणेश दादा हाय, झालं का जेवण? कृष्ण दादा हाय, झालं का जेवण? बोला बोला कृष्ण दादा, बोलते. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. स्वागत आहे तुमच्या दोघांचंही लाईव्ह वरती. कसे आहेत तुम्ही? कल्पेश दादा हाय. कल्पेश दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. कल्पेश दादा, लाईव्हला लाईक करा पटपट. चला, एक पण लाईव्हला लाईक दिसत नाहीये मला. सुरेंद्र दादा हाय, झालं का जेवण? सुरेंद्र दादा तुमचं, कल्पेश दादा तुमचं जेवण झालं का? कृष्ण दादा, गणेश दादा, तुमचं जेवण झालं का? सावी नाही, संपली बाळा. हा, मी म्हणली पण संपली. मी बोलली तुला पण संपली ती. मी आता पहिले संपले. ही आहे, देऊ का? पोहे पोहे. हम्म? कृष्ण दादा हाय. होय, झाले जेवण. अच्छा, ठीक आहे. हम्म? हम्म? कल्पेश दादा, अजित गोरे कुठे गेले? कुठे गायब झाले काय माहिती ते. बघा आता तुम्हीच कुठे गेले. वहिनींकडे आहेत, वहिनी बरोबर काम करतात शेतात बहुतेक. थांबा, त्यांना लिंक पाठवते एक सेकंद.
संपले साव, तेवढंच आहे आता. बोला कल्पेश दादा, बोला. झालं तुमचं जेवण कल्पेश दादा? बोला. चार जण आहेत ते, कोण कोणी माहित नाही. कमेंट केल्याशिवाय मला समजणार नाही कोण कोण येते. अजित दादा वहिनी बरोबर नाही. <laughs> मला वाटले का वहिनी बरोबर काम करता काय माहिती तुम्ही. आले आले कल्पेश दादा तुमचे, अजित दादा आले. कृष्णा दादा बोला, गणेश दादा बोला. अजित दादा लाईव्हला लाईक करा. अजित दादा, अजित दादा लाईव्हला लाईक करा. साव तेवढंच आहे, संपले. घे पटपट पिऊन. आणि ते भरायचं सगळं खाली सांडलेलं. बोला रे, कमेंट करा तुम्ही. कमेंट बंद नका करू. अजित दादा लाईक डन दीदी. धन्यवाद अजित दादा. तुमच्यासाठी अजित दादा मी 1 वाजता लाईव्ह घेते. आज थोडी लेट झाली पण ठीक आहे. पटपट कमेंट केले तर जरा बरं होईल. टाइम आपला जातच असतोय ना. 12 जण ॲड आहेत, कमेंट करा एक एक. 12 जण. स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं 12 जणांचं. हाईडवरती मेसेज नका ठेवू. कृष्णदा कुठं आहे? पुणे आहे का? हो कृष्णदादा, मी पुण्यामध्ये आहे. कृष्णा, कृष्णा मग वाजवतो, सावी नाही वाजवत तशी.
पाणी चालू करू नको त्याच्यात.
सावते बरं करू तरी पण माझ्यासाठी बरं. हाईडवरती मेसेज ठेवू नका कृष्णा दादा. अजित दादा, आदिवासी भात खायला या. हा आदिवासी भात खाते काय तुम्ही? कल्पेश दादा, आदिवासी भात खायला या. <laughs> बर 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 बर, नंतर येतो येतो, भात खायला येतो.
तात्या भाऊ दादा, 3 नंबर लाईक डन. धन्यवाद तात्या भाऊ दादा. झालं का तुमचं जेवण तात्या भाऊ दादा? विशाल ताई नमस्कार. हा, बहिणीचं नाव पण विसरले, विशाल केलं. नशीब दादा नाही केलं, ताई तरी केलं. तात्या भाऊ दादा, स्वागत आहे, स्वागत आहे तात्या भाऊ दादा. राजेश दादा हाय ताई साहेब. हाय राजेश दादा, कसे तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. लाईक डन राजेश दादा, धन्यवाद, आभारी आहे खूप मनापासून. राजेश दादा पण आले आहेत. अजित दादा, राजेश दादांचं पण आगमन झाले. तात्या भाऊ दादा, राजेश दादा आपल्या लाईव्हवरती आलेले आहेत. तात्या भाऊ दादा, झालं का तुमचं जेवण तात्या भाऊ दादा? कल्पेश दादा, जेवण झालं का? भातच खाते? भात आणि मासे असतात का कल्पेश दादा तुमच्याकडे? तात्या भाऊ दादा, आवाज खरखर येतोय बरं का? आता येतोय का व्यवस्थित? तात्या भाऊ दादा, आता आवाज येतोय? अजित दादा, दादा आवाज येतोय व्यवस्थित? 45 जण आहेत लाईव्ह वरती. एक कमेंट केली तर बरं होईल. बहिणीसाठी एक कमेंट करा. 45 जणांना हात जोडून विनंती आहे की एक कमेंट करा फक्त, जास्तीची अपेक्षा नाही मला. फक्त हाय किंवा हॅलो मेसेज टाकला तरी बास झालं. कृष्णा दादा, हो जेवण झाले. ओके ओके. कृष्णा दादा, कुठून बोलते तुम्ही कृष्णा दादा? तात्या भाऊ दादा, तुम्हाला नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे बरं का? होय का? काय आहे नेटवर्क लाईक होतं काय नाही. दादा आवाज खरखर येतोय. कृष्णा दादा म्हणतात सातारा. ओके, आता आवाज येतोय व्यवस्थित? आता नाही ना खरखर होत? इथून पुढं तर दुसरं नेटवर्क मला नाही, एवढंच नेटवर्क आहे. जिथं मी कंटिन्यू लाईव्ह घेते तिथं आलेले आहे, तिथंच व्यवस्थित आवाज येतो, दुसरीकडे आवाज नाही मग माझा बहुतेक. आता नेटवर्क इश्यू नाही ना सर्वांना? 61 जण लाईव्हला ऍड झालेले आहेत, त्यांची मी खूप मनापासून आभारी आहे. एक कमेंट करा. एक कमेंट करा फक्त, एकची अपेक्षा आहे. आता तर 76 जण ऍड झालेले आहेत. मी त्या 76 जणांची खूप मनापासून. कृष्ण दादा, आवाज येत नाही. अजित दादा, आवाज येतोय माझा? अजित दादा तुम्हाला? कल्पेश दादा, आवाज नाही, बरोबर नाही येत. मी आता बाहेर पण जाऊ शकत नाही कारण 76 जण ऍड झालेले आहेत. तुम्ही परत येता का? मी परत लाईव्ह चालू करते. तात्या भाऊ दादा आणि कल्पेश दादा, एवढा तरी आवाज येतोय तुम्हाला? मी बाहेर परत जाते, परत लाईव्ह येते, चालेल का?